सोलापूर जिल्ह्यातील पाच श्रीमंत तालुके. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, Solapur zilha धार्मिक स्थळांसाठी आणि चादरीसाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्यामुळे त्याला महाराष्ट्रात आणि भारतात टेक्स्टाईल आणि टेम्पल सिटी म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर हा जिल्हा ज्वारी, कापूस आणि ऐतिहासिक स्थळांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यात एकूण अकरा तालुके आहेत. यात उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला, माढा, माळशिरस, मोहोळ आणि करमाळा. परंतु ह्यातील काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके बळकट आहे की ते खरंच सोलापूर जिल्ह्याला आर्थिक बळ देतात. आणि आज आपण त्याच सोलापूरमधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. सोलापूरमधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांची यादी शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या विश्लेषणानुसार आहे व इतर बाबींवर अवलंबून आहे. ठोस आकडेवारी नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा अंदाज आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओ पाहण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर पाच, बार्शी तालुका. हा तालुका हस्तकला उद्योग व त्याचबरोबर हँडलूम म्हणजे हातमाग आणि पॉवरलूम म्हणजे शक्तिमाग वस्त्र उद्योग येथे मोठ्या प्रमाणावर चालतो व त्याचबरोबर येथे कापूस गिरण्या, विड्यांचे उद्योग, टेरी टॉवेल्स, बेडशीट्स येथे बनवल्या जातात. त्यामुळे हा तालुका प्रसिद्ध आहे. आणि त्याचबरोबर येथे तेलबीज बाजारपेठ सुद्धा आहे व येथील मतदानाची टक्केवारी देखील लक्षणीय आहे. त्यामुळे हा तालुका पाचव्या क्रमांकावर येतो. नंबर चार, अक्कलकोट हा तालुका. हा तालुका प्रामुख्याने एकोणीसव्या शतकातील श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या वास्तव्यामुळे प्रसिद्ध आहे. त्यांच्या असंख्य भक्तांसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे व त्याचबरोबर येथे बाळप्पा महाराज मठ आणि गुरु मंदिर यांसारखी अनेक महत्त्वाची धार्मिक स्थळे आहेत. त्यामुळे अक्कलकोट हा तालुका पाचव्या क्रमांकावर येतो व ह्या प्रमुख कारणास्तव हा तालुका प्रसिद्ध आहे. नंबर तीन, पंढरपूर हा तालुका. हा तालुका सुद्धा धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध आहे. येथील विठ्ठल मंदिर महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हे महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. येथे दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर हा भाग वारकरी संप्रदायाचे माहेरघर मानले जाते. त्याचबरोबर सोलापूरमधील चादरी संपूर्ण जग प्रसिद्ध आहे आणि त्यातील काही चादरींची निर्मिती सोलापूर जिल्ह्यात सुद्धा होते. येथे ज्वारीचे उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. त्यामुळे हा तालुका ज्वारीचे कोठार म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे हा तालुका तिसऱ्या क्रमांकावर येतो व ह्या व्यतिरिक्त हा तालुका धार्मिक स्थळाच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्रात टॉपवर आहे. नंबर दोन, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर. तर सगळ्यात पहिले पाहूयात उत्तर सोलापूर तालुका. हा तालुका सुद्धा सोलापूर मधील महत्त्वाचा तालुका आहे व त्याचबरोबर हे एक सांस्कृतिक केंद्र आणि धार्मिक स्थळांसाठी, कृषी व इतर बाबींसाठी हा तालुका प्रसिद्ध आहे. त्यानंतर येतो दक्षिण सोलापूर तालुका.
हा तालुका प्रामुख्याने नैसर्गिक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे व त्याचबरोबर हे दोन तालुके उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर कापड उद्योगांचे केंद्र असून धार्मिक स्थळे आणि वन्यजीव संरक्षण क्षेत्रांसाठी प्रसिद्ध आहे, जे सोलापूर जिल्ह्याची समृद्धी दर्शवतात व इतर बऱ्याच कारणांमुळे हे तालुके प्रसिद्ध आहे. तर नंबर एक, तर आता बारी आहे नंबर एक तालुक्याची. मित्रांनो, या तालुक्याबद्दल मी व्हिडिओमध्ये सांगत नाही, कारण तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे कोणता तालुका आहे टॉप वन वर. ज्याच्या कमेंटवर सर्वात जास्त लाईक येणार आपण समजून घेऊ की हा तालुका आहे सोलापूर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत व टॉप वन चा तालुका. तर लगेच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.